एका छोट्या गावात, ज्याचे नकाशावर फारसे स्थान दिसतही नाही, पण तेथील नागरिकांच्या हृदयात पाण्यासाठी शासनाकडून एक मोठी आशा आहे. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील कारेगाव आणि कोचाळे यांसारख्या ग्रामीण भागांमध्ये पाणी मिळवणे सोपे नाही. दररोज दोन ते तीन किलोमीटर चालून विहिरीवरून पाणी आणणे आणि मोलाचा खर्च करून पाण्याचे टँकर मागवणे हे त्यांच्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग झाला आहे. मात्र या संघर्षातही त्यांचा आत्मा थांबत नाही. Blossom Charitable Trust यांनी या नागरिकांच्या तुटलेल्या स्वप्नांना एक नवीन संधी दिली असून त्यांनी खऱ्या अर्थाने पाण्याला एक नवीन जन्म दिला आहे. या ट्रस्टने Green Arch Associates यांच्या तांत्रिक सहकार्याने छतांवर पडणारे पावसाचे पाणी पन्हाळीद्वारे गोळा करून ते पाणी फिल्टर करून अतिरिक्त पाणी बोरवेलद्वारे भूगर्भात पुनर्भरण करून शाळांमध्ये शाश्वत पद्धतीने वापरता येईल. Blossom Charitable Trust यांनी पर्जन्य जल संचयन प्रकल्पाअंतर्गत जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथील एकशे चौतीस विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी दरवर्षी सुमारे पाच लाख बेचाळीस हजार दोनशे पन्नास लिटर आणि जिल्हा परिषद शाळा कारेगाव येथील एकशे वीस विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी पाच लाख सत्याऐंशी हजार दोनशे पन्नास लिटर इतके पाणी संकलित करण्यात आले आहे. हे केवळ आकडे नाहीत, हे एक परिवर्तन असून गावातील नागरिकांचा, शाळेतील विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा एक विश्वास आहे. Blossom Charitable Trust आणि Green Arch Associates यांनी हे पाऊल उचलले आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना पाणी मिळवण्यासाठी किलोमीटर चालून जावे लागणार नाही, तर ते त्यांच्या शाळेच्या पाण्याच्या टाकीतूनच पाणी वापरू शकतील. Blossom Charitable Trust आणि Green Arch Associates यांच्या तांत्रिक सहकार्याने स्थानिकांमध्ये जलसाक्षरता वाढविली असून हा प्रकल्प हे दाखवते की छोट्या प्रयत्नांनीही मोठे परिवर्तन शक्य आहे.